मित्रमंडळींचं, पाहुण्यांचं, सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. आणि अ, आता आताच आपण पाहिलं की आम्ही सर्वांनी या ठिकाणी गुरुवर्यांचं फुल अ, फुलामध्ये या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. आणि अ, आमचं अ, जे भविष्य घडवलं, त्या भविष्य भविष्य घडवण्यामध्ये या गुरुवर्यांचा खूप मोठा अ, वाटा आहे किंवा त्यांच्याचमुळे आम्ही या ठिकाणी सर्व काही करू शकलो, या ठिकाणी असं नमूद करावं लागतं. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. अ, आमच्या या गुरुजनांचे उपकार आम्ही मरेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही विसरू शकणार नाही. त्यांनी एवढं आम्हाला देणं दिले किंवा एवढं भरभरून आमच्या वती आमच्या ओंजळीमध्ये त्यांनी टाकलेलं आहे की आमची अ, पूर्ण अ, जी जोडी आहे ती भरून गेलेली आहे, तरी पण आमचे गुरुवर यांच्यासाठी देतात. आणि म्हणतात ना, अ, अ, मनुष्य हा अगदी सुरुवातीपासून शेवटच्या क्षणापर्यंत तो त्या ठिकाणी अ, विद्यार्थी असतो. आम्ही सर्व विद्यार्थी आहोत, ज्या गुरुजनांनी आमच्यासाठी अ, एवढे मोठे कष्ट उचलले आहेत, त्या ठिकाणी खूप मोठं कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि या गुरुवर्यांनी आम- अ, या गुरुवर्यांच्यासाठी आम्ही सर्व विद्यार्थी अ, भारतातच नाही, महाराष्ट्रातच नाही, तर महाराष्ट्राच्या बाहेर भारत.